रेकॉर्ड झालं, कळलं तुमचं? हे चांगलं आहे. या इकडे.
तर संपूर्ण परिसरामध्ये ते त्या पावसाळ्यावर रोज कमीत कमी 2 झाडं लावायचा हे संकल्प केलेला आहे. आता मी वैयक्तिक माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी विरार वेस्टला राहतो आणि संपूर्ण वेस्टमध्ये मी आणि माझ्या एक ग्रुप बनवला, मॉर्निंग वॉकला जातो आम्ही आणि मॉर्निंग वॉकला फक्त एक तासभर काढतो आणि रोज जास्त काही मेहनत नाही घ्यायची, रोज 10 झाडं लावायचा आम्ही संकल्प केलेला आहे. आणि आता पावसाळा चालू झाल्यापासून आतापर्यंत 10-10 झाडं आम्ही 200हून अधिक झाडं लावलेली आहेत. आम्ही 5-6 जणच असतो मॉर्निंग वॉकला येणारे आणि लोक आपलं बघून एखादं दुसरा दुसरा बघून असं लोक आपोआप येत जातात. मग त्यांनी स्वतःहून कुणाला आज काय झालेलं, लोकांच्याकडे पैसा भरपूर आलेला आहे, लोकांना टाईम नाही. मग लोक आपले असं चांगली काम करायला लागले ना, लोक आपणच स्वतःहून पैसे द्यायला तयार असतात. बा पैसा आणि पैसा येतो पण पैशाचा चांगला विनियोग झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. पैसा आजकाल आहे ना, देणगीदार भरपूर आहेत, वेळ नसल्याकारणाने त्यांना पण नसतो वेळ, परंतु त्यांच्या आतून एक इच्छा असते मनातून प्रत्येक मी समाजासाठी काय तर केलं पाहिजे, परंतु कोणतरी एखादा माणूस पुढे येणं महत्त्वाचं. आपल्यात पण भरपूर लोक आहेत ज्यांच्यामध्ये अशी ही क्वालिटी आहे. प्रत्येकाने आपापली क्वालिटी जाणून घेतली पाहिजेत समाजासाठी. त्यांनी स्वतःहून पुढं, तुम्ही पुढं आला ना, ॲटोमॅटिक दुसरी माणसं पण तुम्हाला मदत करायला येतात. ते शिवाजी पाटलांनी मला तुमच्या भजन मंडळाविषयी सांगितलेलं आहे. जवळजवळ 300हून अधिक भजन मंडळे तुम्ही कार्यरत आहात आणि कुणाला अपघात झाला तरी ते तुम्ही धावून येतात. मी पण रेल्वेने जात असतो, मला पण छान वाटतं भजन ऐकताना. मी जर फर्स्ट क्लासमध्ये जात असेल किंवा तुमचा असं सेकंड क्लास, मी उतरतो, भजन असेल ना, लगेच तुमच्या इकडे येऊन मी सामील होतो. असं आता मी पंढरपूरला पण दरवर्षी जात असतो. आपण माळशिरसहून पुढे 4-5 आपल्याला पूर्ण वारी तर करायला मिळतच नाही. मग शेवटचे 5 दिवस दरवर्षी मी पहिला आम्ही 2 मित्रच गेलेलो होतो, पण तो वारी काय बघण्यासाठी आहे, मग एकदा फक्त बघण्यासाठी म्हणून गेलो आणि तेव्हापासून जवळजवळ 8 वर्ष आता मी कंटिन्युअस तिकडे जात आहे. ते एक ओढच लागलेली आहे ते वारीची. तुमचा हा उपक्रम तुम्ही आलात हे त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना.
सुंदर चला करूया विरार सुंदर हिरवीगार,
चला
करूया विरार सुंदर, चला करूया विरार सुंदर,
चला करूया विरार सुंदर, हिरवीगार नयन मनोहर, हिरवीगार नयन मनोहर,
हिरवीगार नयन मनोहर, हिरवीगार नयन मनोहर.
पेटीत कचरा टाकूया.
पेटीत कचरा टाकूया.
वासाची पण लावूया.
वासाची पण लावूया.
नको घाण ती उचलाया.
नको घाण ती उचलाया.
वासाची ती फुले लावूया.
वासाची ती फुले लावूया.
दुर्गंधीचा नाश करूया.
दुर्गंधीचा नाश करूया.
चला करूया वसई सुंदर.
चला करूया वसई सुंदर.
हिरवीगार नयन मनोहर.
हिरवीगार नयन मनोहर.
बॅनर पोस्टर काढू सत्वर.
बॅनर पोस्टर काढू सत्वर.
करूया आपला विरार सुंदर.
करूया आपला विरार सुंदर.
करूया आपला विरार सुंदर.
करूया आपला विरार सुंदर.
चला करूया विरार सुंदर. चला करूया
विरार सुंदर.
विरार नाव
हिरवीगार नयन
वसई सुंदर.
हिरवीगार नयन मनोहर.
रेकॉर्ड झालं, कळलं तुमचं? हे चांगलं आहे. या इकडे.
झाड लावा आणि सगळं एक झाड आणि दोन उचल.
एक झाड लाव बाबा.
अरे कधी आलो? 8 वाजता आलो.
हा, 8 वाजता आलो.
आता पण नाही विचार.
चला चला, घ्या घ्या घ्या, एक एक झाड घ्या, चला फटाफट. अरे चंदू आलास?
अरे फुलझाडाला इकडे लावलं.
त्यांच्यासाठी आपण कार्यरत आहोत. म्हणजे आपली जी मुलं आहेत ती जास्तीत जास्त शिकलेली आहेत, पण मुंबईला येऊन आता तुम्ही सगळे रेल्वेचे प्रवासी आहात, बरोबर आहेत? तुम्ही धक्के खातायत. आपली मुलं पण फ्युचरमध्ये ती पण धक्के खाणार आहेत, पण त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर आमची संस्था काय करते की आपण 2 महिने त्यांना ट्रेनिंग देतो. आपल्या प्रत्येक ब्रँचमध्ये ज्या 15 ब्रँचेस आहेत तिथे आपण त्यांना 2 महिने ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांना आपण आपल्या कंपनीमध्ये जॉब ठेवतो. ह्या आपल्या 9 कंपनीज आहेत. त्याच्यामध्ये IT company आहे, लॉजिस्टिक कंपनी आहे, इन्फ्रा कंपनी आहे, इव्हेंट मॅनेजमेंट आहे, नंतर IT solution आहे, नंतर आपलं व्हेंचर म्हणून आहे, मीडिया आहे. म्हणजे असं भरपूर आपण जॉब ऑपॉर्च्युनिटी देतो की काही नाही तिथे आम्ही आहोत. 2 महिने ही ट्रेनिंग आपण फ्रीमध्ये देतो.
पूर्ण फ्री असते. त्यांचं राहणं आणि खाणं ते सगळं फ्रीमध्ये असतं आणि त्यांना आपण जे पर्सनली डेव्हलपमेंट असो किंवा जे असून जे नॉलेज असतं ते आपण त्यांना देतो. मुलगा 12वी ग्रॅज्युएशन आपल्याकडे चालतील. आपल्याकडे असं नको की काय बोलतो त्याला, एक्सपिरियन्स पाहिजे, अशी काय गरज नाही आहे. फक्त आपण मराठी लँग्वेजमध्ये आपण त्यांना शिक्षण देतो. ज्यांना इंग्लिश येत नाही त्यांना पण आपण मराठीमध्ये भाषेमध्ये शिकवतो. फक्त तुम्ही एवढंच करा की जी मराठी मुलं आहेत त्यांना आमच्याकडे पाठवलं तरी चालेल. आणि आपण शेअर मार्केट हा पूर्ण आपण फ्रीमध्ये शिकवतो. 6 दिवसाचा आपला ऑनलाईन क्लास असतो, पूर्ण आपण फ्रीमध्ये शिकवतो. त्याच्यामध्ये ॲनालिसिस वगैरे सगळं शिकवलं जातं. ज्यांना कोणा गरज असेल तर ते कॉन्टॅक्ट करू शकतात. आपले विरारला साई कुटीरमध्ये मोहक सिटीच्या अपोजिट साईडला तिथं आपली ब्रँच आहे. आणि त्याच्यानंतर आपलं एक लिगली आपलं RBI connected एक प्रोडक्ट आहे आपलं. तिथे आपण 18% रिटर्न देतो. जी तुमची इन्व्हेस्टमेंट असेल त्याच्यावरती 18% लिगली रिझर्व्ह बँकेशी आपण कनेक्टेड आहोत. लँड बॉक्स आपल्या पार्टनर आहेत, हां, लँड बॉक्स, तर त्यांच्याशी आपण कनेक्टेड आहोत. तर लिगली आपण 18%, जिथं आपण बँक FDला 6 ते 7% देते, ते आपण 18% आपण लिगली देतो. आपला ॲप आहे युनिलाईफचा, तर तुम्ही सर्च मारू शकता युनिलाईफ म्हणून, तुम्ही डायरेक्ट कनेक्ट करू शकता. ठीक आहे, बस एवढंच बोलेन माझं, कारण निसर्गाबद्दल यांनी भरपूर बोललेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
हे बोलले तुम्हाला त्याच्यामध्ये.